श्रीमंत योगी, ज्ञानवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, कलावंत लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पवित्र स्मृतीस प्रथमतः विनम्र अभिवादन करते. मी सायमा जमादार, इयत्ता बारावीची विद्यार्थिनी. आजच्या स्पर्धेचे सन्माननीय संयोजक तसेच राजे विक्रमसिंह घाटगे फाउंडेशनचे सर्व सदस्य यांना नमस्कार करते. आजच्या या परिवर्तन महावक्ता राज्य वक्तृत्व स्पर्धेसाठी माझा विषय आहे मला भावलेले सुसंस्कृत नेतृत्व Raje Samarjeetsinh Ghatge. शाश्वत विकास, लोकांचे हित, पारदर्शकता यांना केंद्रस्थानी ठेवून कार्य करणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. विशेषतः महिलांसाठी आणि मुलींसाठी कागलच्या परिसरात शिक्षण क्षेत्रात का क्रांतिकारी निर्णय घेणारे श्रीमंत सर पिराजीराव घाटगे. कागलच्या विकासासाठी अविरत कार्य करून आम्हाला समाजसेवेचा वसा देणारे श्रीमंत जयसिंगराव घाटगे. साखर उद्योग क्षेत्रातील सहकार महर्षी तसेच कलाकारांच्या मेहनतीची जाणीव ठेवणारे कलाप्रेमी स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे साहेब. प्रथमतः या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करते. लोकांपर्यंत पोहोचून राजे विक्रमसिंह घाटगे फाउंडेशनमार्फत सहकार्य केले पाहिजे या हेतूने मुख्यमंत्री सहायता निधीतून आरोग्यग्रस्त लोकांना जीवनदान देणे असो किंवा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना तसेच शाळेंना ई लर्निंग किटचे वाटप करणे असो किंवा वॉटर मॅनेजमेंटसारखे वेगवेगळे प्रोजेक्ट्स हाती घेणे असो किंवा शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन बळीराजाला प्रोत्साहन देणे असो, यांसारखे वेगवेगळे कार्य दादासाहेब राजे फाउंडेशनच्या मार्फत नेहमीच करत असतात. हेतू फक्त हाच की सामाजिक बांधिलकी जपून नागरिकांना सक्षम बनवणे तसेच आधुनिक युगाकडे वाटचाल करणे. सर्वजण म्हणतात की माहिती तंत्रज्ञानाचे युग आहे, पण दादासाहेबांनी प्रत्यक्षात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाऊन तब्बल दीडशेच्या वर शाळांमध्ये ई लर्निंग किटचे वाटप केले. तसेच शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षणाची जोड दिली. तसेच येत्या पुढील पाच वर्षांमध्ये पूर्णपणे डिजिटलायझेशन करण्याचं दादासाहेबांचं स्वप्न आहे. स्वप्न न म्हणता ते दादासाहेबांचे ध्येय आहे असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही. यावरून दादासाहेबांच्या आयुष्यात शिक्षणाचे काय आणि किती महत्त्व आहे हे स्पष्ट दिसते. युवकांच्या हाताला उद्योजकतेचे बळ देणारे दादासाहेब स्वतः सी ए असल्यामुळे आणि उद्योजक घराण्यातील वंशज असल्यामुळे कागलची ओळख ही केवळ राजकीय विद्यापीठ म्हणून नव्हे, राजकीय व्यासपीठ म्हणून नव्हे, तर उद्योजकांचे विद्यापीठ, व्यावसायिकांचे विद्यापीठ म्हणून निर्माण झाली पाहिजे. या हेतूने राजे विक्रमसिंह घाटगे फाउंडेशनमार्फत अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या सहकार्याने ते युवकांना वेळेवर कर्ज उपलब्ध करून देऊन युवकांच्या स्वप्नांना साकार करण्याचे लक्षणीय कार्य दादासाहेबांनी केले आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभे राहणारे दादासाहेब.
यांनी शेतकरी कर्जमुक्तीसाठी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उठाव केला, आवाज उठवला. त्याचबरोबर सरसकट कर्जमाफीसाठी राज्यपाल राज्यपालांची भेट घेऊन तब्बल पन्नास हजारहून अधिक शेतकऱ्यांसोबत उभे राहून मागणी केली. एवढेच नव्हे तर जलयुक्त शिवार, वॉटर फिल्टर्स बसवणे, तळे साफ करणे मोहीम, पाणी अडवा पाणी जिरवा यांसारखे अनेक व कितीतरी प्रकल्प हाती घेतले आणि ते शंभर टक्के यशस्वीरित्या पूर्ण देखील केले. समरजित सिंह घाटगे आपल्या दारी हे उपक्रम लोकांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्याकरिता राबवत आहे. या उपक्रमांतर्गत लोकांना आपल्याकडून काय अपेक्षित आहे, लोक कोणकोणत्या शासकीय योजनांपासून वंचित आहे, या सर्व गोष्टींचा आढावा घेतल्यानंतर दादासाहेबांनी प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी देखील केली. याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे निराधार महिलांना घरपोच पेन्शन देणे हे महिलांसाठी अतिशय सन्मानकारक ठरले. दादासाहेब यांच्या पत्नी रणरागिणी सौ नवोदितादेवी घाटगे म्हणजेच आपल्या सर्वांच्या वहिनी साहेब यांच्या सहकार्याने व राजमाता जिजाऊ महिला समितीमार्फत महिलांना सक्षम बनवून स्वतःच्या पायावर उभे करणे हे कार्य दादासाहेब नेहमीच करत असतात. याचे एक उदाहरण सांगायचे झाल्यास महिलांना विविध व्यवसायांचे प्रशिक्षण देणे, त्याचबरोबर राजर्षी शाहू महाराजांच्या जन्मभूमीला कर्मभूमी बनवणे यासाठी संगीतकार असतील, कलाकार असतील, शिक्षक, विद्यार्थी किंवा विविध मंडळ असतील, या सर्वांना एक सामाजिक, एक सांस्कृ एक सांस्कृतिक व्यासपीठ दिलं पाहिजे. या हेतूने यावर्षीपासूनच राजर्षी शाहू महाराज लोकरंग महोत्सव आयोजित करण्यात आला. त्याचबरोबर दादासाहेब म्हणतात, ज्याप्रमाणे मेक इन इंडिया कॉन्सेप्ट आहे, मेक इन महाराष्ट्र कॉन्सेप्ट आहे, त्याप्रमाणेच make in make in Kolhapur घडवूया. चला युवकांचं भविष्य घडवूया, चला कोल्हापूर जिल्ह्याचं भविष्य घडवूया. साहेबांना एकदा तुम्ही सी ए होण्याचे कारण काय असे विचारले असता दादासाहेब म्हणाले, शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवायची असेल तसेच राजर्षी शाहू महाराजांचे आणि स्वर्गीय राजेसाहेबांचे विचार आणि कार्य पुढे नेण्यासाठी उत्तम दर्जाचे शिक्षण घेणे गरजेचे होते. यासाठीच दादासाहेबांनी सी ए होण्याचा निर्णय घेतला. दादासाहेबांसाठी राजकारण हे केवळ राजकारण नाही, तर वडिलांकडून मिळालेले राजधर्म आहे. समाज कल्याण, आधुनिक युगाकडे वाटचाल, समाजातील प्रत्येक घटकाला शिक्षण प्रवाहात सहभागी करून आधुनिक युगाकडे वाटचाल करणे, तसेच समाजाला सुसंस्कृत बनवणे, उद्योजकांना पाठिंबा देणे, तसेच महिलांना सक्षम बनवणे यांसारख्या अनेक कार्यांमधून दादासाहेब समाजाचे सुसंस्कृतपणे नेतृत्व करत आहेत आणि घाटगे घराण्याचा वारसा पुढे चालवत आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. आता एवढे सांगावेसे वाटते, एक संधी द्या दादासाहेबांसाठी, एक संधी द्या युवकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, एक संधी द्या स्वतःच्या उज्ज्वल भविष्यासाठी, एक संधी द्या महिलांच्या आत्मसन्मानासाठी. संपूर्ण देशात राजर्षी शाहू महाराजांची कागल घडवण्याची संधी Raje Samarjeetsinh Ghatge साहेबांना द्या. तसेच शेवटपर्यंत मला ऐकल्याबद्दल श्रोत्यांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.